नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो अखेर आज पी एम किसान योजनेसंदर्भातील दोन मोठे अपडेट ह्या समोर आले आहेत. शेतकरी मित्रांनो, मागील एक महिन्यापासून या निवडणुकीच्या काळामध्ये राज्यामधील शेतकऱ्यांना कोणत्याच योजनांचा लाभ वितरित करण्यामध्ये आला नाही, परंतु आता निवडणुका पार पडल्या असून शेतकऱ्यांना थकीत योजनांची अनुदाने वितरित करण्याचा मार्ग देखील आता मोकळा झाला आहे. त्यामुळे आता राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय घेत असून कालच्या पत्रकार परिषदेदरम्यान केंद्र सरकारने त्यांच्या पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याबद्दल मोठी घोषणा केली आहे. तर मग काय आहे ती मोठी घोषणा आणि कोणत्या दोन मोठे अपडेट हे आज समोर आले आहेत, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये आलेले अपयश येऊ नये यामुळे महायुती सरकारकडून अनेक मोठमोठ्या घोषणा ह्या करण्यामध्ये आल्या आणि आता महायुती सत्तेमध्ये आली असून त्यांनी केलेल्या घोषणा पूर्ण करण्याची जिम्मेदारी ही आता महायुती सरकारवर असणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारचे मागील मुख्यमंत्री म्हणजे माननीय श्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या कोल्हापूर येथील प्रचार मेळावा आणि जाहीर सभेदरम्यान अशा प्रकारची घोषणा केली होती की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याबरोबरच शेतकरी सन्मान योजनेमार्फत वर्षाला पंधरा हजार रुपये देण्यामध्ये येणार, तसेच एम एस पीवरती वीस टक्के अनुदान हे या अंतर्गत देण्यामध्ये येणार असल्याची घोषणा ही करण्यामध्ये आली होती. म्हणजे ज्या प्रकारे पी एम किसान योजनेअंतर्गत वर्षाला सहा हजार रुपये मिळतात, त्याच प्रकारे राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत देखील वर्षाला सहा हजार रुपयाचे वितरण करण्यामध्ये येत असते. म्हणजे या दोन योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यामधील आणि देशामधील सर्व पात्र शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपयांचा आर्थिक लाभ हा वितरित करण्यामध्ये येत होता. परंतु आता यामध्ये तीन हजार रुपयांची वाढ करून आता वर्षाला पंधरा हजार रुपयाचे वितरण करण्यामध्ये येणार असल्याची मोठी घोषणा देखील मागील काळामध्ये करण्यामध्ये आली होती. तर मग यामधील दुसरी घोषणा म्हणजे ज्याप्रमाणे या योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ केली गेली, तर मग हा वाढीव हप्ता आता नेमका कधी वितरित करण्यामध्ये येईल याबद्दलची अधिकृत माहिती देखील आज समोर आली आहे. तर मग आज समोर आलेल्या माहितीनुसार देशामधील सर्व पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या लाभार्थ्यांना येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे वितरण देखील करण्यामध्ये येणार आहे. कारण की मागील हप्त्यापासून चार महिन्याच्या अंतराने म्हणजे येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला हा पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता वितरित करण्यामध्ये येणार आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.